काय उपयोग आहे याचा? पैशाला आम्हाला नग आहे, आम्हाला तळच नग आहे. तिथं पाणी भरपूर आहे झरीला, सगळी जमीन बागायती आहे. शेतीत चालल्यावर पाण्याचा काय उपयोग आहे साहेब? पाणी काही नको नाही, बरे पाणी तिथं हाय, पाण्याची गरज नाही आम्हाला, तळ्याची गरज नाही आणि तळ करायचं नाही. हेच माझंच आहे, मरण इथंच आहे. आता आम्ही जेवणावणी बसणार आहोत, पाणी अन्न ग्रहण करणावणी बसणार आहोत आम्ही इथं.
अंतेश्वर बंधारा प्रकल्पाअंतर्गत प्रस्तावित झरी बुद्रुक येथील साठवण तलावाच्या निर्मितीसाठी सबंध गावातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध. मागील तीन जून रोजी या शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. वेळोवेळी जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार केला होता. त्याचबरोबर संबंधित विभागालाही पत्रव्यवहार करून हा बंधारा आणि हा साठवण तलाव त्या गावामध्ये होऊ नये अशी मागणी केली होती. मात्र या शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर कुठूनही मिळालं नसल्यानं आज हे सर्व शेतकरी जलसंपदा विभाग कार्यकारी अभियंता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ऑफिसच्या प्रांगणामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. एकंदरीत या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि त्यांच्या भावना काय आहेत हे आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यापूर्वी सर्व गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी मिळून रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या नंतर आज तुम्ही परत एकदा आमरण उपोषणाला बसला.
होय साहेब,
काय प्रमुख मागण्या काय आहेत आपण यापुढची आपली भूमिका काय असणार?
आम्हाला उत्तर भेटल नाही साहेब.
आम्ही रस्ता बंदीचं आंदोलन केलं होतं, त्याचं काही आम्हाला मिळालं नाही. आता आम्ही उपोषण करायला तयार आहोत इथं. आम्हाला तळ्याची गरज नाही. आमच्या शेताभोवताली सगळे तळे आहेत आणि सगळी बागाई जमीन आहे, ऊस आहे, सगळं आहे आमच्या शेतामध्ये. आम्हाला काही गरज नाही तळ्याची आणि आम्ही होऊ देणार नाही. आणि आमच्या गावामध्ये गेल्या वर्षीपासून दोन माणसं वारलेले आहेत, त्या घाबरून आमच्या शेतात तळे झाल्यावर आम्ही खावं काय, आम्ही कुठं जावं, काय करावं?
अगोदर तळे दोन चालत होता.
म्हणून दोन माणसं साहेब वारलेले आहेत आमच्या गावामध्ये. आणि आता हे दुसरा पर्याय आहे, आमच्या गावात तळ्याला यायचं नाही, आम्ही येऊ देणार नाही. तिथं आम्ही मरायला तयार हवा पण आणि आम्ही जाणार बी नाही. तर आम्ही नेम ही काही घेतल्याशिवाय, कायद्यानं दिल्याशिवाय आम्हाला जाणार नाही इथून. आम्ही हलणारच नाही आम्ही तो उपोषण केल्याशिवाय. हे सगळे लोक शेतकरी आहेत. एक तर ड्युटीवाला हा काय विचार ह्याच्यात कोणीतरी एक सुद्धा ड्युटीवाला नाही. सगळा आमचा व्यवसाय शेतकऱ्याचा आहे. आमच्या शेतात येऊनही आम्हाला तळ करायचं नाही, आम्ही होऊ देणार नाही तळ. कुणी जरी आलं तर आम्ही तळ होऊ देणार नाही. आणि ह्याच्या पुढे काय होईल ती बघायला मग आमचं एवढं तर तयारी आहे. आता आम्ही वाचणार नाही, तर मराय तयार हवा आम्ही तिथं. पहिले सगळे तळे आहेत आमच्या शेताच्या भोवताली, सगळे तळे आहेत. मग आता तळे करून सगळं पाणीच करून खायचं काय सांगा, जायचं कुठं उठून? आम्हाला शेत नाही काय नाही, दुसरीकडे शेत नाहीत. पहिले शेत तळ्यात गेलेले आहेत, त्याचा सुद्धा रुपया मिळाला नाही, काय नाही. हाय ती बी गेल्यावर काय खायचं मला सांगा, लेकरा बाळांनी काय खायचं? का दिवट्या आहेत आमच्या लेकरा बाळी का काय सांगा तुम्ही? आम्ही होऊ देणार नाही तळ, काय नाही. त्यांच्याकडे येऊन या आमच्या शिवारात त्यांनी, आणि आल्याच्या नंतर मग काय होईल ते होईल बघा. मग आता शेवटचा पर्याय आहे. हा, आम्हाला तळ्याची गरज नाही, आम्हाला तळ होऊ देणारच नाही आम्ही.
झरी गावामध्ये
जरी गावामध्ये तळ होऊ देणार नाही, बंधारा होऊ देणार नाही आम्ही. हम्म.
यापूर्वी तुम्ही झरी गावामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं होतं, त्यावर तुम्हाला प्रशासनाने उत्तर काय दिले?
हा, आंदोलन केलं होतं. उत्तर दिलं नाही आम्हाला, काहीच उत्तर दिलं नाही आम्हाला.
दिलंच नाही साहेब, दिलं नाही म्हणूनच इथपर्यंत आला.
आंदोलन केलं तर आम्ही तर रस्ता बंदीचं आंदोलन करून त्यांनी काहीच उपयोग दिला नाही आम्हाला, दिलं नाही काही त्याचं, म्हणून तरी करायचं आलंय उपोषण.
चोरून मुरून त्यांनी.
आमच्या पाटबंधारे, आमच्या शेताली हिरी दोन तळ्या उरावर आहेत. आमचे लेकर बाळा वनवासान शेत घेतल्याले तरे तर घेऊन डोंगरात डोंगर खंदून खाऊ लागले. झाड आंबे लावल्याले, जांब लावल्याले, शेत कष्ट कर करून लेकर आमचे मेले. नाहीतर एवढे जनता लेकर मारून टाका आणि तुम्ही तळा करा. हा, हे भाषण आहे आमचं. आम्ही तळा होऊ देणार नाही, आम्ही येऊ देणार नाही. आमचे लेकर बाळा जा कुठं भीक मागाय सांगा. मुंबई पुण्याला जाऊन घर खाऊ लागले तर पोट भरणा गेले लेकरायचं. हा, अक्षण होऊन लेकर मरू लागलेत आमचे. हा.
साहेब, आमच्या गावाला तीन तळे ऑलरेडी. आम्हाला, आम्ही कुटुंबामध्ये दहा माणूस आहोत. आम्हाला पाण्याची भरपूर सुविधा आहेत. आम्हाला तळ्याची गरज नाही साहेब. आधीचे तळे झालेत, ह्याच्यावर आमचं अवलंबन सगळं चांगलं चाललेलं आहे. आणि आता जर इथून झालं साहेब तर आम्ही चक्कच आम्ही उठले जमा आहोत. आणि ज्या गावाला तळे मागू आले त्या गावाला तुम्हाला पर्याय असताना, साईट असताना देखील तुम्ही जाऊन म्हणजे का राजकारण व्हाले का असं मला वाटलं आले माझ्या मनाला. असं काही होऊ नये. जो लोकांनी गरज आहे गरज आहे म्हणून मागवले तर तिकडे जाऊन राजकारण घुसले का काही असं मला वाटलं. राजकारणाचीच खेळी आहे ही साहेब. हात जोडून विनंती, आमच्या गावाला तुम्ही नका म्हणेल तिथं आणू नका, गरज आहे तिथं न्या, ही आमची कळकळीची विनंती आहे.
काल आपल्या सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिले,
दिले
तलाव रद्द करण्यात यावं म्हणून. काय मुख्यमंत्र्यांकडून काय उत्तर मिळालं?
हा, आणि मिळालं नाही सर, आणि मिळालं नाही. आम्ही अपेक्षा करू त्यांची काय उत्तर येईल म्हणून.
प्रशासनाकडून काही सकारात्मक?
काही काही नाही सर, बघू बघूच म्हणलंय,
प्रशासन तुमच्या गावात तुम्ही नको म्हटलं तरी तळ करायला लागले, याचा अर्थ असा आहे की तुमच्या गावातल्या काही लोकांनी मागणी केली असावी, ते तुम्हाला माहित नसेल.
करू लागले. नाही नाही, करणारे करते सर, त्यांचं काही नाहीच मध्ये, त्यांचं नाहीच काही. ते ज्याचं जाते साहेब त्याने त्याच्यातला कोणी म्हणलाय का नाही. जो नाही त्याला काय गरज आहे काय बी म्हणणार ते सर. मग ती राजकारण म्हणायचं, त्याचं नाव, त्याचं नाव राजकारण म्हणायचं. असं काही नाही. आमच्या गावाला भरपूर पाणी आहे, लोक गोविंदा गोविंदा जगू लागलेले आहेत, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. आता ही करणं आहे म्हणलं तर सर बघा, आता हे आम्ही आज आम्ही उभारलो इथं, आम्ही काही तर त्याचा निर्णय घेऊनच जाणार नाही, तर आम्ही इथं आत्मदहन करणार सर, उपाशी राहणार.
पण आमच्या गावाला भरपूर पाण्या पाण्याचे काही टेन्शन नाही. आता हे म्हणणं आहे का ही बऱ्याच ठिकाणी त्यांनी म्हणले की ह्या गावाला द्या, त्या गावाला द्या, मागण्या येतात, पण त्या गावाला जाईना तर राजकारण गोष्टी सर, ह्याच्यामध्ये दुसरं काही म्हणणं नाही.
कोणाचा हात आहे हे राजकारण करण्यामागे, कोणाचा हात आहे असं वाटतं?
जो जो तळे जे त्याने मागून म्हणले की आता मागून कोण मागितले, तुमच्या गावाला मागितले, हे त्यांचाच हात आहे राजकारणाचा. म्हणजे मंत्र्याचा असेल, आमच्या गावच्या सरपंचाचा असेल, तीन गावचे सरपंच आलते त्या दिवशी आमच्या शेतात बैठक झालती, त्यांचं बी म्हणणं आहे तसंच. आम्हाला म्हणाले गावात चला, ही करा ती करा, तुम्हाला पैसे वाढवून द्यायला लावतो, ही देतो, असं काही तर म्हणू लागले. आम्ही म्हणलो आम्हाला तळच नको, आमच्यावर आधीच जमिनी गेल्या, आता दहा रुपये देखील मिळाले नाहीत आधीच्या लोकांना. त्यांचे वडील जाऊन येऊन जाऊन येऊन चक्रा करून मेले, तरी बी आणि दहा रुपये आले नाही त्यांना. हे बघा इथं काही जणांच्या जमिनी गेल्या आता.
हा बोला.
साहेब, आमचं सर्व शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की सर्व प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन सुद्धा आम्हाला त्याचं काही उत्तर आलेलं नाही. परंतु आम्ही प्रशासनाला वेळोवेळी उपोषणाच्या माध्यमातून म्हणा, रस्ता रोकोच्या माध्यमातून विनंती करत आहोत, पण त्याचं आम्हाला काही उत्तर मिळालेलं नाही. तरी प्रशासनाला या ठिकाणी झरी बुद्रुक या, या परिसरामध्ये शेततळ करू नये, शेत तळ करण्याचं काही कारण नाही. आम्ही गुलागोविंदाने सर्व शेतकरी आनंदाने जगत आहोत. त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची काही आवश्यकता नाही. आमच्या शेतामध्ये विहिरी आहेत, बोर आहेत, सगळं आम्ही आनंदी आहोत. आमची रोजीरोटी जर ही सरकार काढून घेत असेल तर आम्ही काही गुलानं बसणार नाही. आम्ही उपोषण करू, वाटल्यास आम्ही मरायला तयार होऊ. परंतु शासनाला आमची विनंती आहे, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबाला आणि या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबाला आम्ही या माध्यमातून अशी विनंती करतो की शक्यतो या ठिकाणचं त्यांनी तळ रद्द करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत.
तर या होत्या झरी बुद्रुक व परिसरातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. एटीएन मराठीसाठी मी भीमराव कांबळे, लातूर.